Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी kailas गणगे आपल्या सत्य या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. आज दोन सप्टेंबर आणि आपल्याला मार्केटमध्ये एक साईडवे आलेला दिसेल आणि आज पूर्ण दिवसभर मार्केट हे काय झालेलं आहे, साईडवे झालेलं आपल्याला दिसलेलं आहे. परंतु हे असून एक गोष्ट खूप महत्त्वाची की आज मार्केट हे एकावन्न हजार चारशे एकोणचाळीस पॉईंट पंचावन्न म्हणजेच एकावन्न हजार चारशे चाळीसच्या वर हे क्लोज झालेलं आपल्याला दिसेल. तर उद्या काय राहणार आहे बँक निफ्टीमध्ये ते आज आपण अनालिसिस करूया. त्या अगोदर आज काय घडलं ते या ठिकाणी बघूया. आज आपण एक गोष्ट मार्क केली तर आपल्याला लक्षात येईल की आपलं जे मार्केट आहे या मार्केटनी गॅप अप ओपन केली आणि त्यानंतर सेलरनी वरच्या साईडनी मार्केटला खाली आणण्याचा प्रयत्न केला. नंतर खालून पुन्हा काय झालेलं आहे, बाहेरनी वरती या ठिकाणी आपल्याला आणलेलं दिसेल. तर या ठिकाणी आपण पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्ये जर बघितलं तर आपण ज्या लेव्हल्स या ठिकाणी दिल्या होत्या त्या लेव्हल्स या ठिकाणी बरोबर फॉलो झालेल्या आपल्याला दिसतील. तर आज आपलं मार्केट हे जवळपास एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी पर्यंत पोहोचलं होतं. तर या ठिकाणी एक खूप मोठी गडबड या ठिकाणी मला सकाळी सकाळी जाणवली आणि त्याचे स्क्रीनशॉट मी आपल्या जे क्लायंट आहेत त्यांना सुद्धा दिले. तर त्यामध्ये खूप मोठी तफावत मला या ठिकाणी जाणवली. तर ती तफावत बहुतेक तुम्हाला जाणवली की नाही माहिती नाही आहे, परंतु मला जी जाणवली ते मी या ठिकाणी तुमच्यासमोर शेअर करत असतो. त्या ठिकाणी आपण मार्केट डेटामध्ये जाऊन प्रे ओपनिंगमध्ये ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस बँक निफ्टी या ठिकाणी दाखवतो आहे. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी बँक निफ्टी काय दाखवतो आहे, ओपनिंग दाखवतो आहे एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी. बघा या ठिकाणी आपल्याला प्रे ओपनिंग या ठिकाणी दाखवते आहे, परंतु चार्ट वरती आपल्या जर आपण बघितलं तर आपल्याला या ठिकाणी चार्ट वरती वेगळा डेटा आलेला दिसेल, तुम्हाला वेगळंच दिसेल. माझ्या या ठिकाणी जे काही झालेलं आहे या ठिकाणी आपल्याला वेगळंच चित्र दिसेल. चार्ट वरती ज्यावेळेस आपण बघू त्यावेळेस या ठिकाणी एकावन्न हजार चारशे तर या ठिकाणी बघितलं आपण तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल एकावन्न हजार ओपनिंग बघा या ठिकाणी ओपनिंग एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी पॉईंट पन्नास. तुमची बँक निफ्टी चेक करून घ्या. आज ओपनिंग माझ्या इथं दाखवते आहे एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी, हाय बी दाखवते आहे एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी, ठीक आहे. परंतु या ठिकाणी जर आपण बँक निफ्टी चेक केलं तर आपलं या ठिकाणी ओपनिंग काय दाखवते आहे, माझ्या चार्टला दाखवते आहे पन्नास एकावन्न हजार पाचशे एकोणऐंशी रुपये पन्नास पैसे. त्या ठिकाणी गडबड वाटली, त्यामुळे आम्ही आज ट्रेड घेतलेला नाही आणि हे खूप धोकादायक आहे अशा पद्धतीचा डेटा सेबीकडून किंवा आपल्या मार्केटकडून मिळणे आणि नंतर मार्केट खाली येऊन साईडवे झालेला आहे आणि जवळपास बारा वाजता दोन वाजता मार्केटने पुन्हा काय केलेला अपसाईड मुवमेंट केलेला आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी काय गडबड झाली माहिती नाही आहे, परंतु खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही गडबड होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता उद्याला काय करायचं आहे, कोणत्या लेवल्स करायचे आहे, त्यासाठी आपण काय करणार, आम्ही एक सिस्टम तयार तयार केलेली आहे की उद्या कोणत्या सिस्टमने आपल्याला वरती जायचं आहे की खाली जायचं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपण काय करूया, आराध्या सॉफ्टमध्ये जाऊया. या ठिकाणी सीईपी टार्गेट असतात आणि या लेवल्स उद्याच्या दाखवण्यात आलेल्या आहेत. तर मार्केट ह्या लेवल्स आपल्याला या सॉफ्टवेअरने दाखवलेले आहेत. तर जेव्हा मार्केट काय करेल, एकावन्न हजार चारशे शेहेचाळीसच्या वर एका बुलिश कॅन्डलनी ओपन होईल. बघा या ठिकाणी आपण ती लेवल काढणार आहोत आणि या ठिकाणी आपण ते बघणार आहोत. या ठिकाणी आपण ब्ल्यू लाईन काढूया आणि आपण काय करणार आहोत, एकावन्न हजार चारशे शेहेचाळीस पॉईंट सत्याहत्तर ही जी लेवल आहे, ज्यावेळेस मार्केट ही लेवल एका बुलिश कॅन्डलनी अप साईड काढेल, ठीक आहे, त्यावेळेस आपण वरती जाण्याचा प्रयत्न करू. त्यावेळेस आपले टार्गेट राहणार आहे आणि ते टार्गेट राहणार आहे या ठिकाणी एकावन्न हजार नऊशे एकसष्ट पॉईंट चोवीस आणि दुसरा टार्गेट राहणार आहे या ठिकाणी एका बावन्न हजार दोनशे अठरा. तर ह्या लेवल्स आपण या ठिकाणी बघितल्या आणि ह्या लेवल्स आपण आपल्या यानुसार जर या लेवलच्या जवळपासच मार्केट राहिलं तर आपण कोणताही ट्रेड घेणार नाही, कारण आज मार्केट या लेवलच्या वरती जे अगोदर कालचा डेटा आला होता त्या डेटानुसार मार्केट या लेवलच्या वरती क्लोज होतं आणि या ठिकाणी गॅप अप ओपन झाल्यानंतर, आणि जर या लेवलच्या वरती मार्केट ओपन झालं तर आपण असं समजावं की त्या दिवशी मार्केट साईडवे राहील. आणि आज पूर्ण मार्केट दिवसभर साईडवे होतं आपल्याला दिसलेलं आहे. तर आपल्याला मार्किंग करून ठेवायचे आहे. तसंच आपण आता आणखी पुढच्या लेवल्स घेणार आहोत, ह्या लेवल्स आपण मार्किंग करून घ्यायचे आहे. एकावन्न हजार चारशे शेहेचाळीसच्या वरती मार्केट राहिलं एका बुलिश कॅन्डलने खाली खालून वरती क्रॉस केल्यानंतर एका बुलिश कॅन्डलने आपण एंट्री करणार आहोत, त्यानंतरच आपण सी ट्रेडकडे वळूया, नाही तर स-, उद्याही मार्केट साईडवे राहू शकते. तसंच एफ I आयचा डेटा आलेला, एफ I आयने बाईंग केलेली आहे आणि डी I ने सुद्धा बाईंग केलेली आपल्याला दिसते आहे. तर उद्या मार्केट साईडवे असेल की कसं असेल तेही या ठिकाणी या लेवलच्या वरती गेल्यानंतर आपल्याला समजेल. तर उद्या किंवा परवा बँक निफ्टी बावन्न हजाराचा या ठिकाणी टच करू शकतो. तर आपण ह्या लेवल घेतल्या आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या या ठिकाणी आपल्या आराध्या सॉफ्टवेअरने ज्या लेवल्स दिल्या आपल्या त्यानुसार. तर आता आपण रेग्युलर जे टेक्निकल डेटा आहे त्यानुसार आपण ह्या लेवल्स आपल्या जवळ रोजच्या लेवल्स आहेत त्या या ठिकाणी घेणार आहोत. तर या ठिकाणी ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार पाचशेच्या वर सुरू होईल म्हणजे जाईल, एकावन्न हजार पाचशेच्या वरती मार्केट जाईल त्यावेळेस आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे एकावन्न हजार सहाशे पन्नास, म्हणजे मार्केट एकावन्न हजार सहाशे पन्नास पर्यंत जाऊ शकते. नंतर दुसरं टार्गेट आहे आपला रेजिस्टन्स आहे एकावन्न हजार आठशे, उद्या मार्केट इथपर्यंत सुद्धा जाऊ शकते. याला जर तोडलं तर आपला बावन्न हजाराचा जो टप्पा आहे तो या ठिकाणी काय होईल, कंप्लीट होईल. तर याला आता उद्याच्या उद्या जाईल याची काही गॅरंटी नाही आहे. तसंच जर मार्केट खाली आले, पण आता रोज मार्केट काय करते, एका रेंजमध्ये फिरते आहे, मग मार्केट कुठून आपण खाली जाण्याचा प्रयत्न करूया. ज्यावेळेस एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली मार्केट जाईल, एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली मार्केट जाईल त्यावेळेस एका बुलिश कॅन्डलनी या ठिकाणी ते तोडायला पाहिजे. त्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, तर सी पीचा ट्रेड घेणार आहोत. एकावन्न हजार दोनशे पर्यंत मार्केट तुटेल आणि पुढचा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न तो करेल. ज्यावेळेस एकावन्न हजार दोनशे तोडेल त्यावेळेस एकावन्न हजार पन्नास पर्यंत मार्केट उद्या येऊ शकते. त्या ठिकाणी आपण जर अगोदरच्या लेवल्स बघितल्या तर बरोबर त्या लेवलला मार्केटने काय घेतलेला आहे, सपोर्ट घेतलेला आपल्याला दिसेल.
आणि या ठिकाणी सुद्धा हा एक सपोर्ट सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आज एका बाउंड रेंजमध्ये, एका रेंजमध्येच मार्केट या ठिकाणी ओपन झालेलं आणि तिथं दिवसभर राहिलेला आपल्याला दिसेल. तर या रेंजमध्ये कोणीही ट्रेड घेऊ नये. तर या ठिकाणी आपला पुन्हा एक वेळेस मी समजून सांगतो की आपण सी आणि कुठं पी कुठं बाय करावा. ज्यावेळेस मार्केट सी आपण ज्यावेळेस घेऊ त्यावेळेस मार्केट एकावन्न हजार चारशे चौतीसच्या वर निघेल. ठीक आहे, एकावन्न हजार पाचशे सॉरी एकावन्न हजार पाचशेच्या वर निघेल. एकावन्न हजार पाचशेच्या वर सस्टेन होऊन इथं सस्टेन होईल आणि वरती निघेल. त्यावेळेस आपला पहिला रेजिस्टन्स आपल्याला राहणार आहे, फेस होणार आहे तो एकावन्न हजार सहाशे पन्नास आणि दुसरा रेजिस्टन्स आपला येणार आहे तो राहणार आहे एकावन्न हजार आठशे आणि तिसरा रेजिस्टन्स राहणार आहे बावन्न हजार. ठीक आहे, तर या ठिकाणी Profit बुकिंग येऊ शकते. बावन्न हजारावरती Profit बुकिंग आवश्यक आहे. त्यावेळेस आपण पी ट्रेड या ठिकाणून घ्यावा. ज्यावेळेस बावन्न हजाराला थोडंसं हे झाल्यानंतर रिव्हर्सल करेल त्यावेळेस इथं पी ट्रेड आपण घेऊ शकतो. तर पहिलं टार्गेट आपला काय राहणार आहे एकावन्न हजार आठशे आणि दुसरं टार्गेट राहणार आहे एकावन्न हजार सहाशे पन्नास. इथून मार्केट पुन्हा वरती जाऊ शकते. तसंच पी कुठं बाय करावा तर पी हा एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या खाली ज्यावेळेस एका Bollish कॅन्डलने किंवा सस्टेन होऊन खाली मार्केट येईल त्यावेळेस पहिला सपोर्ट आपल्याला राहणार आहे. मार्केट पहिल्या सपोर्टपर्यंत येण्याचा प्रयत्न करेल तो राहणार आहे एकावन्न हजार दोनशे आणि एकावन्न हजार दोनशे सस्टेन होऊन खाली आला तर दुसरा सपोर्ट राहणार आहे एकावन्न हजार पन्नास. इथपर्यंत सुद्धा मार्केट येऊ शकते. ज्यावेळेस एकावन्न हजार पन्नास किंवा एकावन्न हजारापर्यंत मार्केट येईल त्यावेळेस इथून रिव्हर्सल होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे, म्हणून इथं सी ट्रेड आपण घेऊ शकतो. आणि पहिलं टार्गेट राहणार एकावन्न हजार दोनशे, दुसरं टार्गेट राहणार एकावन्न हजार तीनशे पन्नास, तिसरं टार्गेट एकावन्न हजार पाचशे. त्या ठिकाणी मी तुम्हाला सर्व लेव्हल्स आपल्या ज्या टेक्निकल अनालिसिसनुसार काढलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आता हेच गोष्ट आपण ऑप्शन ऑप्शन चेनवर होते का ते आपण या ठिकाणी चेक करूया. त्या ठिकाणी आपण आपली बँक निफ्टीची ऑप्शन चेन या ठिकाणी काढलेली आहे आणि यामध्ये आपण बघतो आहे की सध्या आपण एकावन्न हजार चारशेच्या वरती आहोत, म्हणजे यामध्ये आहोत. आणि इथं जर आपण बघितलं तर इथं कॉल रायटर बसलेले आहेत एकोणचाळीस पॉईंट तीस लाख. तर हे जर ट्रॅप झाले उद्या तर आपलं मार्केट एकावन्न हजार आठशे आणि बावन्न हजारापर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागणार नाही. परंतु हे जर ट्रॅप नाही झाले आणि या साईडला जे पुट रायटर आहे हे ट्रॅप झाले या ठिकाणी पुट रायटर जर ट्रॅप झाले तर मार्केट सरळ सरळ आपलं या ठिकाणून एकावन्न हजारापर्यंत येण्याचा प्रयत्न करेल आणि इथं भर इथून रिव्हर्सल येऊ शकते. त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेन सुद्धा व्यवस्थित सांगते की या ठिकाणी आपल्याला एकावन्न हजार पाचशे जर तोडला, ह्याच्यावरती जर उद्या क्लोजिंग दिली तर दोन ते तीन दिवसामध्ये मार्केट गॅरंटीनं बावन्न हजारापर्यंत पोहोचू शकते. परंतु एकावन्न हजार पन्नास पाचशेच्या खालीच मार्केट राहिलं उद्या तर डाऊनफॉल होऊ शकतो, म्हणजे सेलिंग वाढू शकते. म्हणून उद्या मेक अँड ब्रेक या ठिकाणी आपण याला म्हणूया, कारण बुधवारला काय आहे, बँक निफ्टीची एक्सपायरी आहे. तर या ठिकाणी आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या ठिकाणी लाईक करा. आपल्याला या व्हिडिओमध्ये काही अडचणी असतील किंवा काही सजेशन द्यायचे असेल तर या व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवून मी जशा पद्धतीनं मदत करतोय तसेच तुम्ही सर्वांना आपला व्हिडिओ शेअर करून मदत करा. धन्यवाद.